City News, वसा जनसेवेचा.
दादर येथे दिवंगत मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची काही अज्ञात समाजकंटकांनी विटंबना केली. या घटनेविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौक येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित राहिले. घोषणाबाजी करून भावना व्यक्त केल्या. आंदोलनकर्त्यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. यावेळी शिवसेना प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी सांगितले की मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, परंपरेचा व स्त्री शक्तीचा अपमान आहे. अशा प्रवृत्तीला आळा बसावा यासाठी दोषींवर कठोर कारवाई होणे अत्यावश्यक आहे. आंदोलनानंतर शिवसेना प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्यपालांना निवेदन दिले. या निवेदनात दोषींना तातडीने अटक करून कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यात पूर्णतः अपयशी ठरले असल्याचे निवेदनात म्हटले आहे. राज्यातील कोलमडलेल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली. महायुती सरकारचे द्वेषाचे राजकारण आणि कोलमडलेल्या कायदा सुव्यवस्थेमुळे राज्यात माणसंच नाही तर पुतळे देखील असुरक्षित झाले आहेत. दादर येथील मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याचा अवमान करणाऱ्या समाजकंटकांना अटक करावी आणि कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. तसेच वंदनीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.